राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचं चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेतलं समायोजन अद्याप झालं नसल्यानं आणि इतर न्याय मागण्यांबाबत विलंब होत असल्यानं या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकोणीस ऑगस्टपासून जिल्हा परिषद समोर काम बंद आंदोलन सुरू केलंय. Sindhudurg जिल्ह्यातले सातशे कर्मचारी यात सहभागी झाले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातले एन एच एम अंतर्गत कामकाज ठप्प झालंय. दिनांक बावीस ऑगस्टपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आगामी काळात गणेशोत्सव असल्यानं लोकांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेत फक्त चार दिवस हे आंदोलन करत असून शासनानं आपल्या मागण्या गणेशोत्सवापूर्वी मान्य कराव्यात अशी मागणी या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. Sindhudurg जिल्ह्यात सुमारे सातशेपेक्षा जास्त कर्मचारी या अभियानांतर्गत कार्यरत आहेत. शासन आदेशानुसार यापैकी सुमारे दोनशे चाळीस कर्मचाऱ्यांची वर्णी कायमस्वरूपी शासन सेवेत लागणार आहे. मात्र याकडे दुर्लक्ष केला जात असल्याचा आरोप करत प्रशासकीय कार्यपद्धतीबद्दल राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी अधिकारी समन्वय संघटना शाखा Sindhudurg यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बाईट या आंदोलनात जिल्हाध्यक्ष हेमदीप पाताडे, सचिव अजित सावंत, राज्य समन्वयक कर्मिस अल्मेडा, जिल्हा लेखा व्यवस्थापक आत्माराम गावडे, संतोष खानविलकर, तिलोत्तमा मुननकर, संकेतन कदम, दया कांबळे, गणेश वेतुरेकर, लीना अल्मेडा यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचारी सह.
महाराष्ट्र एक एकत्रीकरण समिती मिळून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दिनांक एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत संप आयोजित केलेला आहे आणि त्या संपात संपूर्ण राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी सहभाग झालेले आहे. त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र एक एकत्रीकरण समिती मिळून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दिनांक एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत संप आयोजित केलेला आहे आणि त्या संपात संपूर्ण राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी सहभाग झालेले आहे. त्याप्रमाणे आपल्या Sindhudurg जिल्ह्यातले सर्व सर्व कर्मचारी या बेमुदत आंदोलनामध्ये सहभाग घेत आहेत. महाराष्ट्र शासनाने साधारणतः चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्याला समायोजनचा जी आर काढला होता आणि त्या अनुषंगाने आपल्याला जे आपले कर्मचारी आहेत त्यांना एक अधिकृत झालं होतं की आपण कधीतरी एक इतकी वर्ष क अठरा ते वीस वर्ष बरेचसे कर्मचारी यात काम करतायत, त्यांना एक वाटलं होतं, आश्वासन दिलं होतं सरकारने की आपण जी आर काढल्याप्रमाणे आपल्याला कधीतरी समायोजन होईल आणि आपण परमनंट होणार आहेत. परंतु आता जवळपास सतरा महिने होत आलेले आहेत, अजून त्याची अंमलबजावणी अजून शासनाकडून झालेली नाही आहे. आम्हाला जी डेडलाईन दिली होती शासनाने ती आता होऊन गेलेली आहे आणि शासनाने अधिकृत असं आपल्याला कोणतंही असं ठोस आश्वासन न दिल्यामुळे आपले सर्व कर्मचारी ज्यांची बरीच वर्षे अठरा वीस वर्ष जे काम करत आहेत, कोरोनासारख्या महामारीत त्यांनी आपली जीवाची पर्वा न करता आरोग्य यंत्रणा सुरळीतपणे त्यांनी चालू केलेली आहे.
त्या कर्मचारी आज त्यांना कोणतंही आश्वासन शासनाकडून ठोस आले नसल्या कारणाने आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या sindhudurg जिल्ह्यातील सर्व कर्मचारी वर्ग आपण बेमुदत संपावर आपण आंदोलन पुकारलेलं आहे. तरी आपल्याला शासनाला आपल्याला विनंती आहे की आपलं हे जो ज्या कर्मचारी आहेत, ज्या तुटपुंज्या पगारावर काम करत आहेत, त्यांचं योग्य समायोजन करून आम्हाला ह्या चतुर्थीपूर्वी एक चांगला असा म एक गोड बातमी आपल्या शासनाने द्यावी अशी आपणा सर्व कर्मचारी वतीने आम्ही आम्ही त्यांना विनंती करत आहोत. धन्यवाद.
या आरोग्य अभियानमधले कर्मचारी जवळजवळ आता आम्ही सतरा ते अठरा वर्ष इथे काम करतोय राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये. गेल्या वर्षीच म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये चौदा मार्चला आमचा समायोजनाचा आदेश निघाला. आता जवळजवळ दीड दीड वर्ष होत आलं तरी पण आम्हाला समायोजन आमचं झालेलं नाही आहे. त्याचप्रमाणे आम्हाला अजून नियमित आमचा पगार होत नाही आहे. प्रत्येक वेळी तीन चार तीन चार महिन्यांनी असा आमचा पगार होतो. त्यामुळे आम्ही कसं जीवन जगायचं? प्रत्येक वेळी आम्हाला एवढ्या ड्युट्या आहेत की प्रत कुठे कुठे आमच्याकडे फार्मासिस्ट नाही आहे, लॅब टेक्निशियन नाही आहे, सगळी कामं आम्हाला करावी लागत आहेत. त्याचप्रमाणे जे आम्हाला ई पी एफ आहे, विमा संरक्षण आहे, ते चालू करायला पाहिजे. शा बरेच दिवस झाले की आम्ही ह्या समायोजनाच्या प्रतीक्षेत आहोत, पण अजूनही दीड वर्ष झाली तरी आम्हाला काही अजून ऑर्डर मिळालेली नाही आहे. पगार वेळेवर होत नसल्यामुळे जीवन कसं जगायचं ह्याचा मोठा प्रश्न झालेला आहे. त्याचप्रमाणे जे बदली धोरण आहे ते आम्हाला तात्काळ त्यांनी बदली धोरण करून मिळावं अशी आमची खूप अपेक्षा आहे. आणि आता लवकरात लवकर आम्हाला ऑर्डर देऊन आमच्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. तसेच आता पूर्ण राज्यभरामध्ये संघटनेने आमचे संघटना उपोषण करत आहेत, पण आम्ही sindhudurg जिल्ह्यातील गणेश चतुर्थी असल्यामुळे चारच दिवस आम्ही या संघ संपामध्ये सहभागी झालो आहोत. कारण पुढे ग लोक लोकांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी आम्ही चार दिवस संप करून गणेश चतुर्थी संपल्यानंतर आम्ही पूर्ण पुन्हा या सा बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. तरी आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर मिळावी ही विनंती.